सर नाही नाही, तुम्ही तुम्ही सांगा.
माग सरक, माग सरक, माग सरक.
उचल समे.
हा, दाब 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 तिथं.
दाब दाब.
उठ उठ.
उठ, दाब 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 दाब.
बरोबर आहे, काय करू नको, तसंच तसंच.
दाब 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 दाब.
दाब दाब तिथंच दाब. मानवर हात देऊ, मानवर हात देऊ, मानवर मानवर हात देऊ.
ए मानावर चढव.
समीर.
ए मानावर पाय टाक, ए पाय टाक, ए पाय टाक.
पाय टाक. हा, चढव चढव, तसं चढव. ए समी, वाकून खेळ.
ए ए बांगडी धर, धर, बांगडी.
पाय पाय.
खालू वाकून हातात धरून.
ए वाकून खेळ.
वाकून. हा,
हा सर.
खाली वाकून खेळ.
वाकून घ्या.
हा, काय नाही, ते जरा उंबरडा एक दहा मिनिट उशीर होणार होता.
मार मार मार, तू मार, तू तू वाकून खेळ.
शेवटची कुस्ती चालू आहे.
पायतान पायतान.
बसलेला गाडीत. हा,
पाय.
चल माग माग चल.
एक एक तेवढे हारले, एक पूजा पवार आणि आयशा एक हारल्या, बाकीचे सगळे जिंकले.
पायतान पायतान मागाला, पायतान मागाला, पायतान पायतान मागाला.
ए दाब, ए दाब, बरोबर आहे, दाब इकडं दाब.
हम्म आता समृद्धीची चालू आहे फायनल.
ए वाकून खेळ.
ए बरोबर आहे, वाकून खेळ.
ए वाकून खेळ.
एक दहा मिनिट उशीर लागणार आहे म्हणा. हा, बर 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 बर. हा, चालतंय चालतंय चालतंय, बरोबर.
मार मार, तू मार, सोडू नका दाब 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 दाब.
दाब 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 समे दाब.
अलीकड दाब, अलीकड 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 दाब, अलीकड बाहेर चढव.
अलीकड अलीकड दाब दाब. वर अलीकड मान मानेवर हात दाब दाब.
अलीकड चल चल. बरोबर आहे, चल. हा.
मानेवर हात चढव.
वर मागं मागं वर हात चढव.
दाब
ए मानावर चढव.
बरोबर आहे, बरोबर होय. दाब दाब दाब.
दाब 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 तू दाब दाब दाब.
मार पलटी, मार पलटी.
हात धर, हात हात हात.
बरोबर आहे का? ए समी,
समृद्धी चौक.
मानावर चढ.
हा व्यवस्थित. हा, हात धरून, हात धरून, हात धरून. हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हा, इकडे इकडे.
दाब.
वाकून हात धरून.
ए बांगडी धरते बघ.
ए ए ए दाब.
दाब. मागा मागा मागा, हात चढव चढ. हा, उठ.
पायतान पायतान.
ताण पाय पाय ताण पाय ताण. माग चल चल, माग माग चल. मागाला पाय धर, धर मागाला पाय, मागाला पाय धर, धर
मागायला पाय धर.
चल माग माग चल.
पाय मागाला.
पाय धर मागडला. ए
चल माग चल, चल माग चल माग.
ये अलीकड.
हा, हात चढव मानावर, मानावर हात चढव.
ए समे
ए धरून हात.
माग माग.
बरोबर आहे. काय करू नको, काय करू नको, पाय देऊ नको पुढे.
मार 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 मार.
आता मार, चार, पाच, निकाल, निकाल.
मार, दाब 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 दाब.
चौथर म्हणा निकाल.
दाबून धर म्हण, निकाल म्हणजे
निकाल दिला तुम्ही धरला जाईल.
दाबून धर म्हणून सांगा ना. या.